अमीर्स न्यू इमेज फिटनेस या फार्मचा उद्घाटन सोहळा दिमाखात संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. बातमी लोणंदमधून आहे. लोणंद येथील छत्रपती शिवाजी चौकातील मुस्कान प्राइड बिल्डिंगमध्ये अमीर्स न्यू इमेज फिटनेस या फार्मचा उद्घाटन सोहळा नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या शुभ हस्ते मार्केट कमिटीचे सभापती सुनील अण्णा शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे समाज कल्याण खात्याचे माजी सभापती आनंदराव शेळके पाटील, नगरसेवक सागरदादा गालिंदे, लक्ष्मणराव शेळके पाटील, रवींद्र क्षीरसागर, असगर इनामदार, बबलू इनामदार, पैलवान मंगेश क्षीरसागर, राजाभाऊ खरात, अमीर सय्यद, गणीभाई कच्ची, रशिदा इनामदार, शाहीन इनामदार, किरण भोई, पप्पू जाधव आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट करून बिंदास बोला. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
लोणंदमध्ये नव्यानंच एक शरीराची निगा राखण्यासाठी काळाची गरज असणारी जिम लोणंदचे इनामदार बबलूभाई इनामदार यांच्या निवासस्थानाच्या वर या जिमला जागा करून दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा बबलूभाईचं मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाला लोणंदच्या नगराध्यक्ष मधुमतीताई गालिंदे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणतात्या शेळके पाटील वा माजी उपनगराध्यक्ष विद्यमान सदस्य रविभाऊ क्षीरसागर, रशिदा भाभी, खऱ्या अर्थानं सागर मामा शेळके पाटील, सागर गालिंदे, असगर इनामदार आणि इथं जमलेले सर्वच बबलूभाईंनी दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण आज आलो. पण खऱ्या अर्थानं लोणंदचे माजी विद्यमान उपनगराध्यक्ष गणेबाई कच्ची यांचे मला चार आहे, काही करून तुम्ही कार्यक्रमाला जावा, त्यामुळं आज सर्वजण इथं उपस्थित राहिलेले आहेत. बबलूबाईंचा फोन म्हणजे साडेसहा वाजता माझ्या घरगुती कार्यक्रमानिमित्त घरी असताना मला नामदार जननायक मकरंदाबा पाटील यांचा फोन आला की सर, बबलूबाईच्या इथं जिमचं उद्घाटन आहे, मलाही येता येणार नाही, माझे बंधू युरोपला गेलेले आहेत, परंतु तुम्ही सागरमामा, तात्या, रविभाऊ आणि सर्वच आपले राष्ट्रवादीचे मान्यवर या कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून जावा. म्हणजे बबलूभाईंच्या वरती नामदार साहेबांचं किती प्रेम आहे हे आपल्याला ह्या मा फोनवरून लक्षात येतंय. खऱ्या अर्थानं बबलूभाई, तुम्ही जिमला आता लोणंदमध्ये जागेची भरपूर आमिरभाई अडचण आहे, परंतु मध्यवर्ती ठिकाणी जिमसाठी तुम्हाला जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमच्यापेक्षा बबलूभाईंचं मनापासून स्वागत करतो. भविष्यात शरीराचा फिटनेस राखण्यासाठी सर्व प्रकारच्या लोकांनी या जिमचा लाभ घ्यावा आणि लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, जननायक मकरंदाबा जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीनं, स्वर्गीय विनायकराव शेळके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ह्या जिमला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ठिकाणी लोणंद शहरातील तरुणांनी किंबहुना पन्नाशी नंतर सुद्धा वजन कमी करण्यासाठी सुद्धा या जिमचा वापर करता येतो. त्यामुळे सर्वांनीच लोणंदकरांनी या फिटनेस क्लबचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि आमिर भाईंना या उद्घाटनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अमित भाई.
हे आमिर भाई हे ओनर आहेत.
बर बर
तुम्ही सर फोन होतो.
गेला कसा फोन काढा, मला तुम्हाला काढा, त्यांना म्हणलं गालिंद्यात आलता, मग काय आलता? बबलूभाई लावा की.
गरज नाही. यांचं नाव काय?
आमिर आमिर सय्यद फलटण.
अमर आमिर सय्यद फलटण. यांना हार्दिक हार्दिक अशा सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
पत्रकार पत्रकार वाढणार.
सर, इकडे बघा.
नंतर बघा. पाणी नंतर वाजलं तरी काय हरकत काय अडचण नाही.